नमस्कार, महाराष्ट्र दर्पण न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लहान वय मोठी श्रद्धा, अवघ्या 4.5 वर्षाच्या अमन कुरेशीचा पहिला रोजा. छोटीशी उम्र बडा हौसला, रोशनी खुदा की सब्र का सिलसिला. बोरी शहरातील जावेद कुरेशी सर यांचा पुतण्या आणि वाजिद इक्बाल कुरेशी यांच्या चिमुकला सुपुत्र अमन वाजिद कुरेशी याने अवघ्या 4.5 वर्षाच्या अल्पवयात पहिला रोजा ठेवत आपल्या प्रबळ इच्छाशक्तीचे दर्शन घडवले आहे. उष्णतेचा कडाका असताना मोठ्या माणसांनाही उपवास पाळणे कठीण होते, मात्र अमननं अपार जिद्द आणि श्रद्धेनं संपूर्ण दिवसाचा उपवास पूर्ण केला. अमनच्या या भक्तिमय प्रवासाचा समाजात मोठा आदर्श निर्माण झाला, ज्यामुळे परिसरात त्याच्या शौर्याची आणि चिकाटीची चर्चा रंगली आहे. त्याच्या या प्रेरणादायी कृतीनंतर त्याचे चुलते साजिद इक्बाल कुरेशी आणि मजीद इक्बाल कुरेशी यांनी समाज बांधवांसाठी भव्य मेजवानीचे आयोजन केले. या प्रसंगी परिसरातील मान्यवर मंडळींनी उपस्थित राहून अमनचे कौतुक केले आणि त्याला उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. अमनच्या या कृतीतून मिळणारा संदेश स्पष्टच आहे, श्रद्धा आणि समर्पण वयावर अवलंबून नसते, तर मनगटाच्या आणि मनाच्या ताकदीवर अवलंबून असते. Bureau report, Maharashtra Darpan 24.